मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय. मित्रांनो, चौदा ऑक्टोबर एकोणवीसशे छप्पन साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या लाखो अनुयायांसह बौद्ध धर्माची दीक्षा घेतली आणि बुद्ध तुम्हा आम्हाला दिला. त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हटले होते की माझे धर्मांतर हे कुठल्या धर्मासाठी नव्हे, तर माझे धर्मांतर हे माझ्या लोकांच्या मुक्तीसाठी आहे. मित्रांनो, लक्षात घ्या, बाबासाहेब आंबेडकरांनी बुद्ध तुम्हा आम्हाला कशासाठी दिलेला आहे? तर या जीवनाचं कल्याण करण्यासाठी, या जीवनाचं मंगल करण्यासाठी आणि या जीवनाचा उद्धार करण्यासाठी बुद्ध तुम्हा आम्हाला दिलेला आहे. पण हा बुद्ध कधी आम्ही समजून घेतला का? त्या बुद्धाच्या तत्वज्ञानापर्यंत आम्ही कधी पोहोचलो का? हा एक फार मोठा प्रश्न आहे. मित्रांनो, लक्षात घ्या, बुद्ध ही देवाऱ्यात ठेवायची वस्तू नाही आहे. बुद्धाच्या पुढे अगरबत्ती मेणबत्ती लावली आणि बुद्धाची पूजा केली म्हणजे आम्ही बुद्धाच्या तत्वज्ञानापर्यंत पोहोचलो असं नाही आहे. बुद्धाचं तत्वज्ञान हे या जगातलं सगळ्यात मोठं तत्वज्ञान आहे. विचार करा, या जगातले किंवा या देशातले जे काही विचारवंत लोक झालेले आहेत, कार्ल मार्क्स असतील, गांधी असेल, ख्रिस्टाईल असेल, सॉक्रेटिस असेल, या ज्या काही विचारवंतांनी आपलं तत्वज्ञान मांडलेलं आहे याच्यापेक्षाही सगळ्यात जास्त श्रेष्ठ तत्वज्ञान जर कुणाचं असेल तर ते बुद्धाचं तत्वज्ञान आहे. ज्यावेळेस या लोकांनी आपलं तत्वज्ञान मांडलं त्यावेळेस बुद्ध असं म्हणतात, अत्त दीपो भव, स्वतःचा दीप स्वतः बना. बुद्ध कुठल्याही अंधश्रद्धेवर विश्वास ठेवत नाही, तर बुद्ध काय सांगतात? बुद्ध स्वतःचा दीप स्वतः पेटवतात. हा बुद्धाचा फार मोठा विचार आहे आणि जगातला सगळ्यात श्रेष्ठ हा विचार आहे. आणि म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणवीसशे पन्नासला ज्या वेळेस Buddha and his future religion हा एक ज्यावेळेस लेख बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिला, त्या लेखात बाबासाहेब आंबेडकरांनी चार संस्थापकांचं उदाहरण या ठिकाणी दिलेलं आहे, ज्यामध्ये बुद्ध आहे, येशू आहे, मोहम्मद पैगंबर आहे आणि कृष्ण आहे. या तत्वज्ञानामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी बुद्धाची तुलना या तिघांशी केलेली आहे आणि यामध्ये या चौघांमध्ये सगळ्यात श्रेष्ठ जर कोण असेल तर ते बुद्धाचं तत्वज्ञान आहे. ते सांगताना ते श्रेष्ठ कसं आहे हे सांगताना बाबासाहेब आंबेडकर असं सांगतात की येशू असा म्हणतो की मी देवाचा पुत्र आहे. मोहम्मद पैगंबर त्याच्या समोर जाऊन म्हणतो की मी देवांचा दूत आहे आणि कृष्ण तर या दोघांच्याही पुढे जाऊन असं म्हणतो की मी देवांचा देव आहे. त्यावेळेस बुद्ध काय म्हणतात? बुद्ध म्हणतात मी मानव पुत्र आहो. आणि बुद्ध शेवटच्या श्वासापर्यंत हे सामान्य माणूस म्हणूनच जगलेले आहे आणि म्हणून हे बुद्धाचं तत्वज्ञान सगळ्यात श्रेष्ठ हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देखील आपल्याला पटवून दिलेलं आहे. मुळात प्रश्न आहे की बुद्धाचं तत्वज्ञान हे जगामध्ये सगळ्यात श्रेष्ठ असेल तर आम्ही बुद्धाला समजून घेतलं का? का फक्त बुद्ध पौर्णिमा आल्यानंतर बुद्धाच्या पुढे अगरबत्ती मेणबत्ती लावायची आणि खिरदान करायचं म्हणजे आम्ही बुद्धाची पूजा केली, बुद्धाच्या तत्वज्ञानापर्यंत पोहोचलो, असं नाही आहे मित्रांनो. बुद्धाची पूजा करून नुसतं चालणार नाही आहे, तर बुद्धाच्या तत्वज्ञानापर्यंत आम्हाला पोहोचणं गरजेचं आहे. आणि म्हणून मला तरुणांना सांगायचं आहे, माझ्या मित्रांना, की आपण शिकलेले आहोत, आपण शिकत आहोत, दोन पुस्तकं आपण वाचत आहोत. आपण वाचलेलं, आपण शिकलेलं हे आपल्या समाजापर्यंत कसं पोहोचेल याच्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे आणि समाजापर्यंत ती गोष्ट पोहोचवली पाहिजे. ही काळाची गरज आहे. म्हणून मित्रांनो, बुद्धाच्या विचारावरती चालणं, बुद्धाच्या विचारांवरती आचरण करणं, मला वाटतं हेच खरं बुद्ध विचारानं जीवन जगणं आहे. आणि म्हणून बुद्धाच्या विचारावर आपण चालावं, बुद्धाच्या विचारावर आपण जगावं, एवढीच या ठिकाणी मी तुम्हाला विनंती करेल. तरुणांना संदेश दिलेला आहे, तरुणांनी ही माहिती जास्तीत जास्त शेअर करावी आणि जास्तीत जास्त तरुणांनी बुद्ध धम्म संघ हे काय आहे समाजामध्ये पटवून देण्याचं काम तरुणांनी केलं पाहिजे. धन्यवाद. जय भीम, नमो बुद्धाय. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटत असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. Thank you.